तुला काय अक्कल विक्कल आहे का नाही ग हा
अहो ते चुकून झालं ताई माझ्याकडून
अगं चुकून कसं झालं तुझ्या काय डोळे कुठे गेलेत का काय माणूस दिसत नाही का तुला रस्त्याने येतानी
बरं एवढं बोलायची काय गरज आहे का इकडं पाय हलगडत होता माझा म्हणून पाठीमागं बघितलं ते पडलं माझ्या हातात मला काय माहित तुम्ही आता इथं अचानक येत म्हणून
नाही नाही तुझ्याकडे आहे ना कारण आहे ना प्रत्येक गोष्टीला कारण तयार असतं पाय वालगाडला काय पाय पाय वालगाडण्यासारखं काय इथं
आता काय मला सांगून पाय हलगडणार आहे होय. आणि काय मी केलं एवढं काय केलं तुम्हाला प्रत्येक वेळेस कारण पाहिजे कारण पाहिजे कसलं कारण पाहिजे मला
हा हा हा. कसलं का तुला माणूस दिसला नाही तुझ्या का डोळे फुटले होते का हा टाकायची नाही नाही टाकायची पद्धत आहे का नाही आणि इकडं कुठं इकडं कचरा टाकतात का उकंडा तिकडं पडला आपला कचरा इकडं कुठं फेकती हा?
हा आणि तुमचे डोळे फुटले होते का मग नीट बघून चालायचं ना पुढं. माझं मी माझं घर इकडे आहे मी इकडं टाकेन नाही तर तिकडं टाकेन तुम्ही कोण मला सांगणार आहे नक्त्या
हा तुम्ही कोण मला सांगणार मग तू कोण माझ्या अंगावर कचरा टाकणार नक्की?
आता मला दिसलं असतं तर मी कशाला टाकलं असं काय माझ्या पाठीला डोळे येतोय
हा? नाही तुला आहे ना डोळ्यांनी कधीच काय दिसत नाही बघा तर अशी अशी चाफीत असती कोण कुठे गेलं कोण कुठे गेलं मग
हा तू नको सांगू दिवाल तुझ्या डोळ्यांनी जसं काय दिवाच लावलाय मग तुला एवढं कळत होतं तर तुला लय चांगले डोळे आहेत ना चमचमत चमकतात पुढं बघून चालायचं होतच ना कशाला मग अं,
आहेच आहेच माझे डोळे चांगले आहेच फक्त तोंड तिकडे केलं होतं ना त्याच्यामुळे तुझ्या डोळ्यांची करामत झाली ना माझ्या अंगावर हा थोबाड तेच ना थोबाड इकडे होतं कायमच तुझ्याकडे कारणच तयार असते तू लागली सांगायला हा.
हो दिसले. दिसले. हा, मग माझं बी तोबड इकडं होतं कशाला बोलतीस मग? मी कारणच आहे माझ्याकडे असतात ना कारण मग स्वतः नीट राहायचं हा.
काय नीट राहायचं ग अजून किती नीट राहायचं तुझ्या बरोबर सगळ्या तुझ्या सगळ्या सगळ्या तुझ्या चुका माणसाने मागं टाकल्यात आणि काय नाही नीट राहिलं ग?
काय नीट राहिलं? काय नीट राहिलं माझ्यासोबत? अगं बाय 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 एवढीशी चूक असली तर एवढं करून सांगसान लोकांना म्हणा की तुझ्या चुका आम्ही झाकून ठेवल्यात लय तुमच्या मला माहिती किती कळीच्या नारद मुनी आहेत त्या.
हा? मग हा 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 हा. हा तेच ना बारीक आहे म्हणून तू पार डोक्यावर बसून मिळ्या वाटायला लागली आमच्या सगळ्याच घरातल्यांना नको नको केलंय तू लाडात येते काय तू हा मग हा, तेच ना दिसतात ना तुझे नखरे.
हा. तुम्ही तुम्ही बरं गेला होते कशाला लाडात येऊ तुमच्यापाशी काय मला माझा नवरा नाही हो तुमच्यापाशी लाडात यायला सांगायला लागले मला. आता आहे ना तुमचं लय झालं जशी मी ह्या घरात लग्न करून आले ना तसं तुमचे नाटक बघते जेव्हा तवा जेव्हा तवा तुम्हाला नुसतं भांडणाला कारणच पाहिजे कसला रुबाब केला?
हा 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 बर रुबाब करते माझ्यावर हा? मग तेच हे काय चाललंय हातवारे काय चाललंय हा हातवारे काय चाललंय तुझं?
आणि तुम्ही नाही काय करत? तुम्ही नाही करत?
नाही करत काय नाही करत लाडात येते काय तू मुसकाडी अशी चांगली तुला हा झापड लावीन ठेवीन अक्कल आहे का थोडी तरी तुला मग हे काय चाललंय तुझं वाकडं तिकडं सरळ थोबाडाने बोलता येत ना तुला हा?
हा हा, मी पण झापड लावून ठेवीन मग उलट्या हाताची ती पण. हा मला नाही मला तर नाहीच मला तर नाहीच मला नाही येत. तुला येतं ना तू हा नाही अजिबात नाही दिली मी म्हणते माझ्या अक्कल आहे ना माझ्या टाचत आहे तुमच्या लय तुमच्या भू- ते मला अक्कल आणि तुमच्या जवळ लय अक्कल आहे ज्ञान शिकवी लोकांना आणि शिंबूड आपल्या नाकाला असलं तर आहे तुमचं हा.
एवढी बी अक्कल नाही दिली हम्म लागलं थोबाड घेऊन शेंबूड शेंबूड करायला लागली अगं खरंच आहे ना नशीबच फुटलं का आमचं तुला आम्ही घरात आणली काय काय बुद्धी सुचली ना आत्याची ना आत्यानी ग- तुला आणलं काय माहिती खरं अक्कल अक्कलच घाण ठेवली होती आम्ही तू आणली पाहिजे काय
हा. ए बाया तू नाही आणली. हा. हा तू नाही आणली मग. हा तुझी तुझी.
ए, अरे अरे अरे
तुझी तुझी काय लावलंय हा
हा.
अ यार झालं काय नेमकं
हे हे सांगा तुमच्या हिला
सांगा तुमच्या बायकोला
अरे मी सांगतो पण तुम्हाला बोलून देतो खरं आधी झ- झालं काय नेमकं
हा बोला काय बोलायचं बोला.
काय नाही झालंय डोळे फुटले तिचे हिने अंगावर कचरा टाकलाय माझ्या
अहो बघा परत सांगते परत नीट सांगून ठेवते
अरे बरं थांब थांब जाऊ दे चुकून आलंय ना
काय चुकून आलंय हिचं दरवेळेसच झालेलं आहे कसा बोट बिट मोडते बघा हिला अशी झापडीन ना तुमच्या भाषेत समजून सांगा
हा तुला बी लाट टाकीन मग मग भात पाडीन लाट टाकून.
अरे गप की जरा मोठी तुझ्यापेक्षा जरा.
कशाची मोठी?
एवढी अक्कल असती तर हिला काय बघायचं हिने शेण खाल्लंय ना काय मग तोंडात तिच्या.
तुझं म्हणणं काय नेमकं
आणि मी शेण खालून तू काय
अरे गप ना आता तरी, तुझं म्हणणं काय नेमकं ते तरी सांग.
बाबा का भाऊजी, मी सांगते, इथं झाडच होते, मी माझा माझा कसला कचरा उतरला, पाय माझा पिरगाळा म्हणून मी असं बा- पाठीमाग भेटलं आणि ह्या इकडून आलेलं मला काय माहित का, माझ्या पाठीला डोळे आहेत का इकडे कचरा त्यांच्या अंगावर पडला.
आ-
बरं नीट बी म्हणू शकत होत्या ना. आ, ते आल्या आल्या म्हणला का डो- डोळे फुटले का?
हम्म नीट बी
अरे थांब, चुकलं बाबा तिथं.
हम्म, चुकलं माझं नाही, हिला बोलायची पद्धत आहे का? मोठं बारीक अक्कल आहे का हिला हा
तू आता गप बसणार आहे का तू गप बसणार आहे का?
तुला लय अक्कल आहे.
नाही, गप मीच बसते ना दरवेळेस मीच बसते.
हा आता गप बस आता गप बस. तुझं काय? अरे तू गप बसत जा, शुल्लक गोष्टी नाही भांडत जाऊ कोणत्या पण ह्याच्यावरून.
मला नाही भांडायचे अहो, तुमच्या बायकोला सांगा.
हम्म
हा बा तिला सांगतो समज तू पण ऐकत जा ना थोडंफार.
तिने ऐकल्यावर तिचं नाव कमी होईल ना तिने ऐकत जा.
नाही तुलाच लय भांडणार कंडे.
हम्म. मला तुम्हाला ना मीच
तू गप पुढं हो बरं जा तिकडं
बसा ना तुम्ही.
कशामुळे भांडत असेल का रे?
अहो मी केलं नाही तुमच्या बायकोलाच काय कळत नाही जाऊ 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 नुसतं त्यांना भांडणाला कारण पाहिजे
जायला सोडून द्यायचं बसलंय कवर भांडत त्यावर.
हम्म. हा आला मोठा सांगणारा म्हण की तू समजून घ्या जा ह्याची बायको नाही नाही ती मला बोलून बोलून निघाल आणि मी ऐकत बसते. ह्यो बी बायकोचा बैलच आहे. आला मोठी बायकोची सपादनी करायला ताटाखालचं मांजूर बायकोच्या पण म्हणाव मी ऐकते होय परत फक्त नादी लाग म्हणाव बाया तुझ्या उराव बसू बसू जिपऱ्या उपटते.